Hello friends, welcome to my YouTube channel. या भागामध्ये intermediate drawing grade परीक्षेतील कर्तव्य भूमीतील आपण वीस प्रश्नांचा सराव करणार आहोत. माझ्या मते हे प्रश्न शंभर टक्के परीक्षेत येतील. हा भाग एक आहे, राहिलेले प्रश्न भाग दोनमध्ये मिळतील. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर सुरू करूया. पहिला प्रश्न, चार सेमी लांबीच्या ए बी या रेषेपासून काही अंतरावर पी हा बिंदू दिला आहे. पी बिंदूपासून रेषा ए बीला समांतर रेषा काढा. सर्वात पहिल्यांदा प्रश्नात दिल्याप्रमाणे आपण चार सेमीची एक रेषा काढायची आहे. तिला आपण ए बी असे नाव देऊ. नंतर अंदाजे कोठेही पी हा बिंदू घ्यायचा आहे. आता कंपासमध्ये चार सेमी अंतर घ्यायचे आहे, कारण ए बी ही रेषा चार सेमी आहे, मग दुसरी रेषा ही त्या रेषेशी समांतर आली पाहिजे, म्हणून इथे चार सेमी अंतर घेतले आहे. नंतर कंपासचे टोक पी बिंदूवर ठेवून उजव्या बाजूला एक चाप मारायचा आहे. नंतर पी व ए मध्ये जेवढे अंतर आहे तेवढे अंतर घेऊन कंपासचे टोक बी बिंदूवर ठेवून एक चाप मारायचा आहे. तिथे आपल्याला एक बिंदू मिळेल, त्या बिंदूला क्यू असे नाव देऊ. व पी व क्यू हे बिंदू एकमेकांना जोडू. ही रेषा ए बी ला समांतर आहे, याचेही माप चार सेमीच आहे. ही रेषा ही इष्ट समांतर रेषा होय.
दुसरा प्रश्न, आठ सेमी लांबीच्या ए बी रेषेपासून चार सेमी अंतरावर ए बी या रेषेला समांतर रेषा काढा. सर्वप्रथम प्रश्नात दिल्याप्रमाणे आठ सेमी अंतराची एक ए बी रेषा काढू. नंतर ए बी रेषेवर कोठेही दोन बिंदू घ्यायचे आहेत. त्या बिंदूंना आपण पी आणि दुसऱ्या बिंदूला आपण क्यू असे नाव देऊ. नंतर पीवर कंसा कंपासाचे टोक ठेवून दोन कंस काढायचे आहेत व क्यूवर ही असेच करायचे आहे. नंतर बिंदू बिंदू क्यू हे चार सेमी अंतर घेऊन त्याला एक लंबदुभाजक काढायचा आहे. तसाच पी क्यूलाही लंबदुभाजक काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला क्यूमधून त्या लंबदुभाजकाला छेदणारी रेषा काढायची आहे. त्या ह्याला सी डी, त्या बिंदूंना सी डी असे नाव द्यायचे आहे. नंतर ए बीला समांतर रेषा सी डी आपल्याला मिळेल. ही ए बीची समांतर रेषा आहे. ही इष्ट समांतर रेषा होय. तिसरा प्रश्न, नऊ सेमी लांबीच्या ए बी रेषेवर ए पासून अनुक्रमे एक पॉईंट पाच, तीन पॉईंट झिरो व चार पॉईंट पाच सेमी अंतरावर बिंदू घ्या. रेषा ए बीचे ज्या प्रमाणात भाग पडले आहेत त्याच प्रमाणात बारा सेमी लांबीचे रेषेचे विभाग भाग पाडा. सर्वप्रथम आपल्याला नऊ सेमी लांबीची ए बी रेषा काढायची आहे. त्याच्यावर अनुक्रमे एक पॉईंट पाच, तीन पॉईंट झिरो व चार पॉईंट पाच सेमी अंतरावर ई, एफ व जी हे बिंदू घ्यायचे आहेत. नंतर यावर खाली बारा सेमी लांबीची समांतर रेषा सी डी काढायची आहे. सी ए व डी बी जोडा व वाढवा. छेदनबिंदूला ओ असे नाव द्यायचे आहे. नंतर ओ ई, ओ एफ व ओ जी जोडून वाढवा. त्या रेषा सी डी रेषेला अनुक्रमे पी, क्यू आणि आर बिंदूत छेदतील. P Q R. चौथा प्रश्न, कोणत्याही मापाचा कोन काढून त्याचे समान दोन भाग करा. आता सर्वप्रथम आपल्याला कोणत्याही मापाचा ए बी सी कोन काढायचा आहे. मी इथे पन्नास अंशाचा ए बी सी हा कोन काढलेला आहे. तुम्हीही त्याचप्रमाणे कोणत्याही मापाचा कोन काढू शकता.
नंतर ठराविक माप घेऊन बी हा बिंदू घेऊन एक्स वाय हा कंस काढा. कंस एक्स वाय दुभागा. तुम्हाला पी हा बिंदू मिळेल. आपणास कोनाचे दोन समान भाग मिळतील.